नमस्कार, मी गौरी वायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 19 नोव्हेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. उद्या maharashtraत विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज झालेत. तर या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसंच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिसांची फौज ही तैनात करण्यात आली आहे. 288 मतदारसंघात एकाच टप्प्यात उद्या मतदान पार पडणार आहे. अनेक दिवसांपासून प्रचारांची तोफ ही maharashtraत धडाडत होती. दिग्गजांचे दौरे maharashtraत सुरूच होते. कोण कोणावर भारी पडणार हे पाहणं महत्त्वाचं असेलच, पण त्याचबरोबर मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने लागणार आणि कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेला प्रचार आता थांबला जरी असला तरी देखील पैसे वाटपाचे प्रकार हे काही थांबण्याचं नावच घेत नाहीयेत. अशातच आता भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चांगलंच घेरलंय. भाजपचे केंद्रीय नेते विनोद तावडे यांच्यासह भाजप नालासोपारा विधानसभेचे उमेदवार राजन नाईक यांना हॉटेलमध्ये घेरून दोन्ही गटात तुफान राडा झाल्याचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होतोय. विरार पूर्व मलपेलपाडा येथील विवांत हॉटेलमध्ये हा राडा झाला. यावेळी क्षितिज ठाकूरही घटनास्थळी उपस्थित होते. त्यावेळी दोन्ही बाजूने एकमेकांविरोधात घोषणाबाजी सुरू होती. 5 कोटी रुपये घेऊन विनोद तावडे आले होते. तसेच 2 डायऱ्या देखील त्यांच्या हातात सापडल्या. यामध्ये पैशाचं वाटप कसं केलं याची माहिती होती. याबाबत सदर ठिकाणी पोलीस पोहोचले आहेत. आम्ही तक्रार देखील केली आहे, परंतु पुढे काय होणार या तक्रारीचं हे माहिती आहे. यांचं सरकार आहे अशी टीका हितेंद्र ठाकूरांनी केली आहे. त्याचप्रमाणे मला विनोद तावडे सारखे फोन करतात, मला सोडवा, माझी चूक झाली आहे, मला सोडवा अशी विनंती देखील विनोद तावडे त्यांना करतात. भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांच्या व्हिडिओने आता राजकारणाच्या राजकारणात चांगलंच घमासान सुरू झालंय. यावर आज माझं निवडणूक आयोग पोलिसांना स्पष्ट सांगणं आहे की बाहेरची लोक या मतदारसंघात येऊन काय करतात, त्यांना मतदारसंघाची काय माहिती आहे. माझ्या इथे डोंगर आहेत, अंधारा गल्ल्या आहेत, उद्या त्यामध्ये एखादा अनोळखी माणूस घुसला, चोर म्हणून लोकांनी त्याला चोपलं आणि तो मेला, मग काय करायचं, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तर नाकेबंदी नाही, कोणीही येतं, कुठेही घुसतं. आम्ही व्हिडिओ दाखवला दारूच्या बाटल्या नेतानाचा. पोलीस म्हणतात त्या पाण्याच्या बाटल्या असू शकतात. सत्ताधारीच पोलीस चालवत आहेत. पोलिसांनी पोलीस गणवेश सोडून पक्षाचा गणवेश घालावा अशी देखील टीका जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. माझ्याकडे तीच माहिती, तावडेंची माहिती maharashtraतील भाजपच्या नेत्यांनी हितेंद्र ठाकूरांना दिली. तावडे भविष्यात आपल्याला जड होतील हा बहुजन समाजाचा चेहरा आहे. राष्ट्रीय महासचिव आहेत, राज्याची काही सूत्रे आहेत. मोदी आणि शहा यांच्या जवळचा माणूस ते आहेत.
त्यांना पकडून देण्यासाठी भाजपमध्येच कारस्थान झालं अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. नालासोपारात भाजप आणि बहुजन विकास आघाडीत निर्माण झालेल्या या राड्याचे पडसाद आता उमटू लागले आहेत. भाजपचे नेते विनोद तावडे यांनी पैसे वाटल्याचा आरोप बवियाकडून सातत्याने होतोय. त्यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर जोरदार हल्ला केलाय. भाजपचा खरा चेहरा उघड झालाय, त्यांच्या निवडणुकीतील खेळ आता संपलाय अशी टीका देखील संजय राऊतांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पैसे वाटतानाचा तो व्हिडिओ आता समोर आलाय. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा सदर व्हिडिओ समोर आणलाय. पश्चिम मतदारसंघातील एका तांड्यावर मतदाराला प्रत्येक मतासाठी 500 रुपये वाटत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. देवळाई तांडा येथे माजी नगरसेवकाकडून पैसे वाटप झाल्याचा दावा अंबादास दानवेंनी केलाय. तसेच पोलिसांच्या देखरेखीत पैसे वाटप झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या प्रकरणाबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं देखील ते म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बारामती विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या शरयू कंपनीत आता निवडणूक आयोगाने तपासणी केली. निवडणुकीच्या तोंडावर ही तपासणी करण्यात आल्याने सर्वांच्याच भुवया आता उंचावल्या. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी वैभव रापडकर यांनी म्हटलं आहे की शरयू टोयोटा या कंपनीमध्ये पैशाचं वाटप सुरू असल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही तपासणी केली, परंतु त्या तपासणीत तसं कोणतीही तथ्य आढळून आलं नाही. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी पैसे वाटल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. हॉटेल विवांता येथे तावडे पैसे वाटल्याचा आरोप बवियाचे नेते हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांनी केलाय. बविया कार्यकर्त्यांनी तावडेंचा तो व्हिडिओ शूट करत त्यांना रोखून धरलंय. त्यामुळे विनोद तावडे जवळपास 3 तासांपासून हॉटेलमध्येच अडकून पडलेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली. ते आज तुळजापूर दौऱ्यावर होते आणि त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, महाराष्ट्रातील खोकासूर आणि भ्रष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राचं संस्कृतीचं साजेसं असं राजवट येऊ दे, अशी साकडं देखील त्यांनी तुळजाभवानीच्या चरणी घातलंय. उद्धव म्हणजे खाष्ट सासूसारखा, ज्याला सोडून सगळ्या सुना गेल्या, अशी टीका राज ठाकरेंनी शिवडीतील प्रचार सभेत केली होती. त्यांच्या या विधानानंतर उद्धव ठाकरेंची वाघीण म्हणजेच मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी राज ठाकरेंना चांगली सडकून टीका केली आहे. त्या म्हणाल्या, खाष्ट सासू म्हणत परत तुम्ही एका स्त्रीलाच बदनाम केलं. तुमची पण बायको आता एक सासूच आहे. एका स्त्रीची बदनामी कुठूनही फिरून करतात. तुम्ही बदनाम करणारे कोण, असा खडा सवाल त्यांनी केलाय. तुमची बायको अमितच्या बायकोला खाष्टपणा दाखवतेय का, असा सवाल देखील किशोरी पेडणेकरांनी त्यांना विचारलाय.
माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अनिल देशमुख यांच्या वाहनावर काल रात्री अज्ञातांनी दगडफेक केली. त्यात देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना काटोल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. निश्चितच अशा प्रकारचा हल्ला होणे ही दुर्दैवी घटना आहे. हा हल्ला कोणी केला, केव्हा झाला, कसा झाला याबाबत पोलीस तपास सुरूच आहे. पोलीस तपासानंतर सत्य उघडकीस येईलच, परंतु तो तपास पूर्ण होण्याआधी जो काही पटकबाजी सुरू आहे, त्या आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाडत आहेत, तेच गैर आहे असं मला वाटतं. तसंच हा हल्ला राजकीय वैमनस्यातून झाला असावा, या हल्ल्यामागे काहीतरी व्यक्तिगत कारण असेल असं देखील उज्ज्वल निकम यांनी म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये अभूतपूर्व राडा घडलाय. भाजपचे राष्ट्रीय नेते विनोद तावडे हे 5 कोटी रुपये वाटप असतानाचा गंभीर आरोप बविआकडनं केला जात आहे. यावर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी त्यांना खडे बोल सुनावले. ते म्हणाले, लढून जिंकता येत नाही म्हणून पैशाच्या जोरावर maharashtra जिंकायचा आणि मग बिनबोगाट गुजरातच्या दावणीला बांधायचा. हा फुटील डाव आज नालासोपाऱ्यात उघड झालाय. भाजपचे राष्ट्रीय सचिव रंगेहात पकडले गेलेत. आता दाखवून द्यायची यांना वेळ आली आहे. maharashtraचा स्वाभिमान जिंकला जाणार नाही. शिवछत्रपतींचा maharashtra लढणार आणि जिंकणार अशा शब्दात तावडेंवर आणि भाजपवर त्यांनी निशाणा साधला.